Future Information Tech YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याची लिस्ट म्हणजे यादी कशा पद्धतीने पाहायची आहे. तर तुम्ही यामधून दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस याची जे काही यादी आहे ते घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर यामध्ये फळ विभागाच्या सुद्धा यादी तुम्ही इथून चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये याचबद्दल माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मिळून जाईल. या पोर्टलवरती आल्यानंतर आता आपल्याला दोन हजार पंचवीसचं चेक करायचं असेल, त्याचप्रमाणे आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा फॉर्म भरणे लवकरच सुरू होईल, तर त्याबद्दल आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर आपल्याला आता दोन हजार चोवीसची लिस्ट चेक करायची असेल तर इथं दोन हजार चोवीस दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर यावरती आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर खाली फळ विभागाचा आहे, तर वरच्या ऑप्शनवरती आपण इथं टिक करायचं आहे, तर इथं आपण जे इथं टिक करून घेऊया. त्यानंतर आता आपण दोन हजार चोवीसची लिस्ट पाहत आहे, तर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर Future Information Tech YouTube चॅनलला सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर डाउनलोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला आता आपण खरीपचं चेक करून घेऊया सर्वप्रथम. तर खरीपवरती आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इयर्स यामधून तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, त्याचप्रमाणे वीस, एकवीस, तर अशा पद्धतीने चेक करू शकता. तर आता आपण इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे की फळ विभागाचा आहे, फळ विभागाचा जर असेल तर वरचा सिलेक्ट करा. तर आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, तर आपण पहिल्यावरती इथं सिलेक्ट करणार आहे. आपलं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. त्यानंतर इथं जिल्ह्याची लिस्ट येईल, तर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई. त्याचप्रमाणे आता आपण खाली घेऊया नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि वाशिम. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपल्या पीक विमा कशा पद्धतीने भरायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर एखादा जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊया. डाउनलोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर इथं डाउनलोडिंग इथं सुरू झालेली आहे. तर एक्सेल फॉर्मॅटमध्ये हे जे तुम्हाला बघायला मिळेल.
जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. थोडं वेट करा. पी डी एफ जे इथे डाउनलोड आता झालेली आहे, तर इथून आपण डाउनलोडमधून इथून फाईल जे इथं ओपन करून घेऊया. तर इथं डाउनलोडच्या सेक्शनमध्ये जाऊन इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं थोडा टाईमसुद्धा लागू शकतो यासाठी. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर या लिस्टमध्ये तुम्हाला गावावाईज व शेतकऱ्यांच्या नावानुसार किती हेक्टरपर्यंत तुमची भरपाई इथं तुमच्या खात्यात जमा होईल, त्याचप्रमाणे कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये अखेर पैसे इथं जमा झालेले आहे, क्लेम कोणत्या तारखेला केलेला आहे, तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, त्यानंतर गावानुसार शेतकऱ्यांच्या नावानुसार इथे यादी तुम्हाला बघायला मिळेल. पीक विम्याचा फॉर्म दोन हजार पंचवीसचा नवीन अपडेटनुसार कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे आता खरीप सिलेक्ट केला होता आपण, आता रब्बी दोन हजार चोवीस प्रधानमंत्री फसल विमा योजना, पुन्हा आपलं स्टेट, पुन्हा यामधून एखादा जिल्हा. तर खरीप आणि रब्बी दोन्ही यांची यादी तुम्ही याच पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. पुन्हा डाउनलोड, पुन्हा यादी जे इथून डाउनलोडमध्ये जाऊन ओपन करून घ्यायची आहे. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व पीक विम्याची रक्कम आता घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. जमा जर झालेली असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे, यादी इथं आलेली आहे तर तुम्ही इथून यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करू शका, खरीप आणि रब्बी. त्याचप्रमाणे पीक विम्याबद्दल जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन जी आरनुसार, नवीन अपडेटनुसार पीक विमा फॉर्म भरताना हे चुका करू नका. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या पीक विम्याची लिस्ट चेक करू शकता. तर असेच नवीन योजनेच्या माहितीसाठी व नवीन अपडेटसाठी पीक विमा संदर्भात ए टू झेड माहितीसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.